जरांगेंच्या आरोपानंतर भाजपाचा पवारांवर हल्लाबोल. आत्ताची सर्वात मोठी बातमी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती. देवेंद्र फडणवीस हे माझ्या विरोधात षडयंत्र रचत आहेत, मला सलाईनमधून विष देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, असा गंभीर आरोप मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. या आरोपानंतर विरोधकांनी फडणवीसांना घेरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, पण भाजप सुद्धा महाविकास आघाडीवर आरोप करताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागचा बोलविता धनी कोण आहे हे सरकारने शोधण्याची आवश्यकता असल्याने भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटले आहे. तर मराठा आरक्षण मिळावं या भूमिकेची भाजपा समर्थक आहे, असे आमदार आशिष शेलार यांनी म्हटले आहे. माध्यमांशी बोलताना प्रवीण दरेकर यांनी शरद पवार यांचे नाव न घेता म्हटले की ज्यांनी आपल्या ह्यातीत आरक्षण दिले नाही ते आता जरांगेंच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत आहेत. यावेळी मनोज जरांगे यांना इशारा देताना म्हटले की त्यांनी आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होते ते सरकारने दिले आहे. आता नेमकं जरांगेंना काय हवं आहे असा सवाल करत जरांगेंना देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. यामागचा बोलविता धनी कोण आहे हे सरकारने शोधण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाने सातबारा जरांगेंच्या नावावर केलेला नाही. देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून सागर बंगल्यावर चाल करून जरांगे जाणार असतील तर आम्हालाही ऍक्शनला रिएक्शन द्यावी लागेल. आतापर्यंत मराठा समाजाने आपल्याला एका प्रामाणिक भूमिकेतून समर्थन दिले, पण मनोज जरांगे आता पूर्ण राजकारणी झाले आहेत. त्यांना बोलविता धनी कोण आहे हे महाराष्ट्राला नीट माहीत आहे. ज्यांनी आपल्या यातीत मराठा आरक्षण दिले नाही ते आता मनोज जरांगे यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. जरांगे यांना नैराश्य आले आहे. नैराश्यापोटी जरांगे आता टोकाची भाषा करायला लागले आहे. सरकारने गृह खात्याने यांची दखल घ्यावी, नाहीतर आम्हालाही सागर बंगल्यावर जशास तसे उत्तर द्यायला थांबावे लागेल, असा इशाराही प्रवीण दरेकर यांनी दिला. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.